आमदार आदरणीय सुभाषजी पाटील पंडित शेठ यांचा या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी आदरणीय पंडित शेठ यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. या कार्यक्रमासाठी आदरणीय विक्रांतजी पाटील, महेश बालदी, प्रताप पाटील हे या ठिकाणी उपस्थित, प्रशांत ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि
भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की वंदे वंदे. यानंतर जनार्दन आनंद पाटील.
शेका पक्ष उद्या मी गेलो तरी लोक कार्यकर्ते जाणार आणि तिथले मतदार जाणार नाहीत अशी परिस्थिती आहे. मला वाटतं पंडित शेठ काय गेलेलं आधीच गेलेलं, त्याच्यात काय एवढं आता महत्वाचं राहिलेलं आहे. शेका पक्षाचं मतदार हलणार नाही. आज पण या ठिकाणी एवढं वारा असताना साडेचार लाख मतं आम्हाला या रायगड जिल्ह्यात मिळालेलीच आहेत. काही डावपेच चुकले, ईव्हीएम मशीननी चुका चूक केलेली आहे, त्याच्यामध्ये काय प्रश्न आहे. आणि आता काही जे लोक विरोधात बोलत होते माझ्याजवळ, त्यांना प्रेम आले पंडित शेठचा आम्हाला आनंद आहे. जे म्हणत होते पंडित शेठ असा आहे तसा आहे, आणि जे विरोधक आयुष्यभर पक्षाच्या विरुद्ध होते किंवा त्यांच्या विरोधात होता, त्यांच्या हाताला हात घालून जर उद्या जायला लागले, ते शेका पक्षाचे जे हितचिंतक आहेत, मतदार आहेत, जे पक्षाला मानणारे आहेत, जे लाल बावट्याला मानणारे आहेत, ते कदापि हलणार नाहीत. आज काय आम्हाला पाच दहा हजार दहा हजार मतं कमी पडली, ते करू कव्हर, आमच्या चुका झाल्यात, त्यांना कळलेलं आहे. पण हे गेलेले आहेत, पण त्यांना अधिकृत घ्यायला जवळजवळ सहा महिने वाट बघायला लागली, त्याचं मला दुःख होतंय.
आज पक्ष नेतृत्वाने ज्या शेतकरी कामगार पक्षासाठी मी गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष काम केलं, त्या कार्यकर्त्याने आणि नेतृत्वाने माझ्यावर अविश्वास दाखवला, त्याचा मला दुःख झालं. कारण मी फक्त पक्षाकडे तिकीट मागितलं होतं, ते तिकीट द्या न मला जर विश्वासात घेऊन सांगितलं असतं की बाबा पंडित शेठ ह्या वेळा तुम्ही थांबा, मी थांबलो असतो. पण जी पद्धत नेतृत्वाने राबवली आणि जे माझी परत निला नालिस्ती केली, अरे मी चार वेळा जिल्हा परिषदला निवडून आलो, मी सरपंच निवडून आलो, मी आमदार म्हणून जनतेतून निवडून आलो, आणि अशा नेतृ नेत्याला नेतृत्वाने अशा पद्धतीने जी वागणूक दिली ती असह्य झाली. निर्णय प्रक्रियेत भाग नाही, जे कर्मचारी आहेत त्यांना नेते केले आणि जे नेते आहेत त्यांना घरी बसवले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.